स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सफाई कामगारांना पूर्ववत कामावर घ्या, सफाई कामगारांचे मनपा आयुक्तांना निवेदन. गेल्या अनेक वर्षापासून धुळे महानगरपालिकेच्या सफाई कामगारसह वेगवेगळ्या पदावर ठेक्या पद्धतीने काम करणारे कामगारांना धुळे महानगरपालिकेने कामावरून कमी केलेले आहे. दरम्यान ज्या कामगारांनी कोरोनासारख्या संकटात देखील आपल्या जीवाची पर्वा न करता सर्वत्र सफाई कामगार म्हणून काम केले, अशा कर्मचाऱ्यांना मनपा प्रशासनाने सेवेतून कमी केल्याने त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे मनपाने या कर्मचाऱ्यांचा सहानुभूतीने विचार करून त्यांना महापालिकेतील सफाई कामगार म्हणून या पदावर पूर्ववत करावे अशी मागणी येथील कामगारांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी विजय गोस्वामी, आबासाहेब सैंदाने, कविताताई सैंदाने, सीमा लुटे, कविताताई बोरसे, पंडित मोरे, कमलाबाई देवरे, मंगलताई गोलाईत, सुरेखाताई वानखेडे, कल्पनाताई देवरे, रंजनाताई देवरे, सरलाबाई ऐरे, कल्पनाबाई देवरे, गीताबाई अल्लाट, उषाताई खोंडे, रत्नाताई दामोदर, राजेंद्र वानखेडे, कमलाबाई देवरे यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
चतुरकोळी. मी बारा आम्ही बारा तेरा वर्षापासून सगळ्या बाया मिळून ठेक्यामध्ये काम करत होतो, पण अचानक बंद करण्यात आलं आणि दोन चार महिन्यापासून आम्ही नगरपालिकेमध्ये आम्ही नगरपालिकेमध्ये येत आहे. महागाई एवढी वाढून गेली आहे की आमच्या मुलांना शिक्षण पाहण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नाही. कोणाचे मिस्टर वारले, कोणाच्या मागे भरपूर जबाबदाऱ्या आहे, हे तुम्ही समजून घ्यावं आणि आम्हाला साफसफाईचं काम द्यावं ही नम्र विनंती आहे. कडकडून नम्र विनंती आहे. आमची विनंती तुम्ही स्वीकारावी हीच आमची इच्छा आहे.